मित्रांनो, तर बघा आम्ही आलो तर उडीद काढायला, तर आम्ही सगळा उडीद काढला आहे रानामधला. तर आता तिकडं उचाड लावायचं आहे उडीदाचं मळण्यासाठी उद्या. तर पप्पा तिथं वर नेऊन टाकत आहेत. बघा हे सगळं आता न्यायचं आहे. वरून मम्मी आली तिकडनं, आता मम्मीला बी द्यायचं पाणी कावळा. तर डोक्याला खूप मच्छर चावते, मी बा तडूप बांधला होता. तर बघा हे मुगाचं रान असं आहे. मम्मी आली, आता मम्मी टाकणार आहे. तर आता मम्मीला भरून द्यायचं गटुड्यामध्ये उडीद.
हा हा व्हायला सुरू आहे, पाऊस येतोय त्याच्यामुळं काढायचं आणि लगेच व्हायचं सुरू आहे.
हो.
आता ते दोघं जण बांधून देतात, आम्ही दोघं जण वाहतो. तर या वाहू लागायला होईल लवकर पटापटा जरा.
थोडंसं राहिलं तर व्हायला लागलं.
हा आता थोडं राहिले व्हायचं तरी सात वाजतील, सात वाजले.
हम्म. सात वाजतील. तर मम्मी आता बघा गटुडा भरत आहे, उडीद टाकीत आहे आता गटुड्यावर, तिकडे वर न्यायचं बांधून. तर बघा तर आता थोडंसं राहिलं आहे, मग आता घरी जायचं. आता खूप उशीर झाला, अंधार पडायला लागलाय. तर मम्मी आता टाकती आणि झालं की कवळाचून नाही आणणार मम्मी घरी आता. तर बघा कसं उचली. तर उद्या मळायचं, त्यामुळं पाऊस रात्री पाऊस येऊ नये त्यामुळं टाकीते. रात्री जर पाऊस आला तर सगळं भिजून जाईन, ओलं होईन, पुन्हा उगून येईन. त्यामुळं आता उचलून त्या बुचडा लावायचं तिकडे नेऊन, मग झालं उद्या मळायचं. बघा मित्रांनो, मम्मी गेली आहे घेऊन आता बुचड, तिथे तरपत बांधलेलं उडीद घेऊन गेली आता टाकीन आता वर तिकडं बुचडा.
कल्याणीच्या पप्पाची इथं आणि कृष्णाची तिथं आणि माझी इथं राहिली. बघा मी जरा मागच राहिली आता, कारण पहिली लावली आणि दुसरी घेऊन आली. तरी बघा आता कृष्ण कसा काढतोय, कुत्र्याच्या पुढे गेलाय तो. <laughs> फालतू पडू पडू काढते बघा. <laughs> तसं सोयाबीन उडीत कसा काढते तसं पटापटा पात पळाय मग पुढं, कारण मी मागं इथं राहिली मी आणि तो पार तिथं गेला, त्याच्यामुळे ते तेवढं फास्ट पडलं. आणि हे पण इथं मागंच इथं, कारण आम्ही दोघं बी मागंच राहिलो, कारण त्यांनी लय पटापटा काढीत गेलाय ना, उरकत बी त्याला आणि उपटीते बसा बसा, त्याच्यामुळे तिथपर्यंत तो गेलाय. तर आता झालाच म्हणायचं उडीत काढून. तर हे बघा असं आहे, इकडं उन्हामुळे तर हेच खायला लागले हा काही म्हणजे इकडं खालचा अर्धा झाला आहे म्हणायचं आणि अर्धा वरचाच राहिला आहे. आता गोळा करायचा आहे, तेवढा गोळा करून घेतलं की मग झालं, कारण काढून झालं आणि पाऊस परत येतो, त्याच्यामुळे काढणं आणि गोळा करणं संगत येतं. एक पात काढली पण आणि गोळा पण केली इकडे वरची.